5 मिनिटात बसता, 5 मिनिटात.
Guys, trekking is not a joke. Don't take it easily, guys.
जहाँ वाघ भी आते हैं पानी पीने के लिए, तर आप सतर्क रहिए.
नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका पार्थ भोसले. आपण चाललोय भटक्यांच्या पंढरीत म्हणजेच हरिश्चंद्रगडाच्या दिशेने. आणि आपला नेहमीचा प्रश्न, ट्रॅव्हलिंग करताय ना? हा, करायलाच पाहिजे. पंढरीचा पांडुरंग जसा वारकऱ्यांच्या मनाला दर आषाढीला साद घालतो, तसाच सह्याद्रीच्या कुशीतील हरिश्चंद्र म्हणजे तुमच्या आमच्या भटकंत्याची जणू पंढरीच.
आता आपण सध्याला आहोत हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला, म्हणजे जिथून हरिश्चंद्रगड सर्वात सोपी ट्रेक मानली जाते, म्हणजे त्या पाचनई गावामध्ये आहोत. आणि पाचनई गावामध्ये आल्यानंतर आपण बघू शकता पाठीमागं हा स्वर्गवत सह्याद्रीचा हा नजारा. तर याच आपण वेनी हरिश्चंद्रगड ट्रेक स्टार्ट करणार आहे.
तर काय आता बुटं घालून रेडी झालो. कोणत्या पण ट्रेकला जाताना मोस्टली तर बुटं घालावे, कारण ग्रीप चांगली राहते, त्यामुळे बुटं घालून 100%. आणि बॅग घेतलाय, बॅगेमध्ये जास्त वजन घेऊ नका, कारण चढताना तुम्हालाच त्रास होईल त्या गोष्टीचा. जर वजन कमी असेल तर तुम्हाला चढायला सोपं जाईल आणि जास्त थकवा पण येणार नाही. गडावर जाण्याचे बरेच मार्ग हे खूप खडतर आहेत, परंतु ट्रेक करण्यासाठी यातील पाचनई मार्ग हे सर्वात सोपे मार्ग आहे. तर गाईज, एक गोष्ट लक्षात ठेवा की कधी पण ट्रेकला येताना कुठल्याही, असं नाही की हरिश्चंद्रगडच्याच, की कुठल्याही ट्रेकला जाताना फक्त लाईट खाऊन या काहीतरी, कारण जेव्हा तुम्ही चढत असता त्यावेळेस तुम्हालाच दम लागणार आहे आणि त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होणार आहे. तर पोट भरून जेवण कधीच करून येऊ नका.
एकमेकांसोबत चाला. धुक्यामध्ये बघा समोर कसलं भयंकर धुका आहे, त्या धुक्यामध्ये तुम्ही पाठीमागे राहिला तुम्हाला कळणार नाही आपण कोणता ग्रुप होता, आवाज आमच्यापर्यंत पोहोचणार नाही या धुक्यामुळे, वातावरणामुळे. ओके, सगळ्यांसोबत चला. जे तुम्हाला टीम करून दिला त्या टीम सोबतच चला, हळू चला पण सोबत चला.
पाचनईपासून जवळपास 6 किलोमीटरच्या अंतरावर हरिश्चंद्रगडाचे मंदिर आहे. गडावर जाताना वाटेत लागणारे पाण्याचे वाहते छोटे प्रवाह, हिरवीगार झाडे हे आपला सगळाच थकवा दूर करते.
No, guys, trekking is not a joke.
5 मिनिटात बसता, 5 मिनिटात.
Don't take it Easily guys.
तर गाईज, आपल्याला कठीण परिस्थितीचा सामना करणार आहे. आपल्याला समोर वाघ, बिबट्या, बरेच काही प्राणी सापडतील, त्याबद्दल आपण परत जायचं आहे.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो हरिश्चंद्रगड. पाचनई पासून 40 मिनिटाच्या अंतरावर ट्रेक करून आल्यानंतर ना आपल्याला हा सुंदर असा धबधब्याचा व्ह्यू पॉइंट दिसतो. आणि इथं आल्यानंतर ना 30 मिनिटावर गड राहतो, मेन गड पठारावर आपण जातो तेव्हा तुम्ही बघू शकता समोर हे गच्च धुकं दाटलेलं आहे आणि या धुक्यामधून वाट आपण काढू शकत नाही. त्यासाठी आम्ही 2 लोकल गाईड घेतलेले आहेत. त्या गाईडच्या सोबतच आपण हा ट्रेक पावसाळ्यामध्ये केला पाहिजे आणि सर्वजण हे एकत्र राहिले पाहिजेत. जर तुम्ही या धुक्यामध्ये भरकटला, तुटला, चुकलात तर रिटर्न खालचा रस्ता धरायचा, गडावर अजिबात जायचं नाही, कारण आपल्याला पाऊलवाटा माहीत नसतात, त्यामुळे आपण चुकू शकतो आणि या घनदाट अरण्यामध्ये आपण हरू शकतो. त्यामुळे काळजी घ्या, लोकल गाईड सोबत तुम्ही ट्रॅव्हल करा, ट्रेक करा आणि आपला ग्रुप अजिबात सोडू नका, नाहीतर खूप भयंकर परिस्थिती आपल्यावर येऊ शकते. 11व्या शतकामध्ये झांज नावाचा राजा होता. त्यांनी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ज्या 12 नद्या होत्या त्यांच्या उगमस्थळी हेमाडपंथी एका शिवलिंगांची स्थापना केली होती. म्हणजे 12 त्यांनी हेमाडपंथी मंदिर बांधले, त्याला त्यामध्ये शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली. आता आपण हरिश्चंद्र गडावर आलेलो आहोत. तर इथे देखील त्यांनी मंगळगंगा नदीचा उगम होतो, त्या उगमेपाशी म्हणजे त्या ह्याच्यावर त्यांनी एका महादेवाचं मंदिर बांधलं, त्याला नाव दिलं हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर. जर तुम्ही रतनगडला गेला तर रतनगडला देखील एका नदीचा उगम होतो, त्याच्या इथं जेव्हा हेमाडपंथी मंदिर बांधले त्याला अमृतेश्वराचं मंदिर असं आपण म्हणतो. अशा प्रकारे वेगवेगळे त्यांनी मंदिरे बांधली, त्यांना वेगवेगळी नावं दिली, पण आतमध्ये आपल्या भगवान शिवांचं प्रतिकात्मक रूप म्हणजे शिवलिंगच आहे. त्या हरिश्चंद्रेश्वराचं आपण दूध आणलेलं आहे, त्याला फूल अर्पण करूयात, दूध अर्पण करूयात, तिथं थोडीशी पूजा करूयात आणि आपण त्यानंतर केदारेश्वर लेणी म्हणजे जी आख्यायिका तुम्ही ऐकली असेल, इन्स्टावर ऐकली असेल, युट्यूबवर ऐकली असेल की इथे एक मोठं शिवलिंग आहे. ते शिवलिंग चारू बाजूने असं पाण्याने वेढलेलं आहे आणि तरी 4 खांबावर ते शिवलिंग तोडले गेलेलं आहे. पण आतापर्यंत आपले 3 युग संपले, त्यामुळं एक एक खांब निखळून पडलेला आहे. आता फक्त एकच खांबावरती पूर्ण गुहा आहे. त्यानंतर जेव्हा हे तो खांब पडेल तेव्हा हे कलियुग संपेल आणि ते गुहा देखील खाली कोसळेल असं या इथल्या लोकांची श्रद्धा आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत तिथून जवळच असलेल्या 7 केव्ज आहेत, तिथं एक गणेशाची दगडामध्ये कोरलेली गुहा आहे, तर दर्शन घेऊन आपण त्यानंतर जाणार आहोत 30 मिनिटाची ट्रेक करत कोकण कड्यावर.
मंदिराचे दर्शन करून झाल्यानंतर कोकणकडाला जाण्यासाठी मंदिरापासून फक्त अर्धा तास लागतो. खरंच भटक्यांची पंढरी हरिश्चंद्रगडाला का म्हणतात हे किल्ल्यावर आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. हरिश्चंद्रगड जर तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करायचं असेल तर एक दिवस पुरेसा नाहीये. खरंच तुम्हीही भटक्यांच्या पंढरीत एकदा ना एकदा जाऊन यावं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आत्ताच हे व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.